नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकातील पहिली फवारणी कोणती घ्यावी याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण तुरीचा प्लॉटमध्ये उभा आहे आणि तुरीच्या प्लॉटमध्ये उभा असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की तुरी पिकाला म्हणजे पहिलं काय होतं, एक आळ्या खातात, त्याच्यासाठी आपल्याला नियंत्रण करायचं आहे आणि कमी खर्चामध्ये औषध कोणतं घ्यायला पाहिजे किंवा कोणतं औषध आपल्याला योग्य तुरीसाठी आहे याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त करून तुरी पिकाला कोणत्याही प्रकारचे जास्त पहिले सूट फवारणी मारायची गरज नसते, परंतु काय होतंय की जे पानं एकत्रित असते तुरीचे जे आळ्या, तर त्याच्यासाठी आपण सिंपल एकच औषध मारणार आहे. बुरशीनाशक मारायचं तर खूप चांगलं आहे, परंतु नाही मारलं तरी चांगलं आहे. का की आपल्याला काही तुरीला एवढं फवारणी नाही मारायची नाही, एवढं रोग पण येत नाही. फक्त खास करून त्याच्यावर काही थ्रिप्स मावर तुडतुड येत नाही, परंतु त्याच्यावर फक्त आळीचाच प्रादुर्भाव आपल्याला म्हणजे बघायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आळी समजा तुमच्या तूर पिकावर दिसत असेल तर त्याच्यासाठी एकच आणि बेस्ट औषध आहे इमामेक्टिन. हे 5% इमामेक्टिन 5% तुम्ही हे औषध घ्या, जेणेकरून तुम्हाला तुरी पिकावर आळी कोणत्याही प्रकारची जरा आळी असली तर तिला थांबण्याचा किंवा तिला मारण्याचा प्रयत्न म्हणजे खूप चांगल्या प्रकारे हे औषध काम करतं. आणि आपण बघू शकता की तूर पिकामध्ये मी भुईमुग सुद्धा केलेला आहे. भुईमुग पिकाला सुद्धा त्या इमामेक्टिन हे औषध मारायचा प्रयत्न करा. काय होतंय की जे आळ्या ज्या भुईमुग पिकावर कतरत असतात मग त्या फुलामध्ये जातात, फुलामध्ये गेल्याच्या नंतर फुलाला पाहिजे की म्हणजे आपल्या पिकाला फटका बसतो. तुरीला बी शेंडे जरा कचराला जरा लागले तर आपल्या तुरीची वाढ खुरते किंवा तुरीमध्ये जास्त आळ्याचं प्रमाण झालं तर पानं खूप खराब केल्याच्या नंतर तूर आपल्याला व्यवस्थित दिसत नाही किंवा आपल्याला व्यवस्थित म्हणा उत्पन्न सुद्धा भेटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये हे औषध तुम्ही मारायचा प्रयत्न करा. इमामेक्टिन हे औषध खूप चांगलं आहे, स्वस्त आहे, मस्त आहे, रिझल्ट खूप चांगले आहे. जेणेकरून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुरी पिकाचं आणखी अजून माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर मी देतच राहील. आणि मी जे या प्लॉटमध्ये उभा आहे शेतकरी मित्रांनो, मी या ॲग्रीमेंट तूर केलेली आहे, पंचगंगा कंपनीची ॲग्रीमेंट तूर ही केलेली आहे. याविषयी मी संपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.